इगतपुरी तालुक्यातील वैतरणा येथील ओंडली गावातील सुपुत्र कुमार पवन संजय खातळे यानं नेपाळ येथील काठमांडू इथं लंगडी स्पर्धेत भारतीय संघाला अंतिम सामन्यात विजय मिळवून दिल्यानं त्याचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. वैतरणा येथील सामाजिक कार्यकर्ते विजय गडाळ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
इगतपुरी तालुक्यातील वैतरणा ओंडली गावातील सुपुत्र कुमार पवन संजय खातळे याने नेपाळ येथील काठमांडू येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय लंगडी स्पर्धेत भारतीय संघाला अंतिम सामन्यात विजय मिळवून दिल्याने त्याचे सर्व स्तरावरून अभिनंदन होत आहे. मी माझ्या गडाळे परिवाराकडून व वैतरणा पंचक्रोशीकडून त्याचे खूप खूप अभिनंदन करतो.
राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.